विज्ञान व तंत्रज्ञानाची कमाल. आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात राहतो. विज्ञानामुळे माणसाचे जीवन सुखकर झाले तर तंत्रज्ञानामुळे ते आधुनिक व वेगवान झाले आहे. तंत्रज्ञानाचा विकास सहसा वैज्ञानिक प्रगतीनंतर होतो आणि नंतरचा विकास हा पहिल्याचा तार्किक परिणाम असतो. म्हणून विज्ञान आणि तंत्रज्ञान हातात हात घालून चालतात. तंत्रज्ञान म्हणजे विज्ञानाचा व्यावहारिक वापर जो जीवनाचा दर्जा सुधारतो, तर विज्ञान म्हणजे एक पद्धतशीर दृष्टिकोन आहे जो निरीक्षण आणि प्रयोगांचा वापर करून माहिती मिळवतो आणि क्षमता विकसित करतो. तंत्रज्ञान हे पद्धतशीर संशोधनाचे उत्पादन आहे जे विज्ञान आहे. आज देशाच्या सर्वांगीण विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान अत्यंत महत्त्वाचे आहे. हे दोन्ही जवळजवळ प्रत्येक क्षेत्रातील प्रगतीचे वर्णन करतात, म्हणजेच पायाभूत सुविधा विकास, दळणवळण, संरक्षण, औद्योगिकीकरण इत्यादी. विज्ञान आणि तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे जग जलद आणि अभूतपूर्व वेगाने बदलत आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासामुळेच आपण इतक्या कमी कालावधीत आपल्या जीवनात बहुतेक गोष्टी करू शकतो. विज्ञान आणि तंत्रज्ञानाशिवाय आपल्या आधुनिक जीवनशैलीची कल्पना करणे कठीण आहे. खरंच आता आपल्या सतत अस्तित्वासाठी ते आवश्यक आहे. दररोज नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे जे जीवन सोपे आणि अधिक आरामदायी बनवतात. वैद्यकीय, शैक्षणिक, आर्थिक, क्रीडा, रोजगार, पर्यटन आणि इतर क्षेत्रे ही विज्ञान आणि तंत्रज्ञानाची उदाहरणे आहेत. या सर्व विकासावरून हे दिसून येते की दोन्ही आपल्या जीवनासाठी किती महत्त्वाचे आहेत. प्राचीन जगाच्या जीवनशैली आणि आधुनिक जगाच्या जीवनशैलीचा थेट फरक करून आपण आपल्या जीवनशैलीतील फरक पाहू शकतो. वैद्यकशास्त्रातील उच्च पातळीच्या वैज्ञानिक आणि तांत्रिक विकासामुळे पूर्वीपेक्षा असंख्य आजारांवर उपचार करणे सोपे झाले आहे. माणूस आता अंतराळात पोहोचला आहे, चंद्रावर आणि मंगळावर पावले टाकली आहेत. इंटरनेटच्या मदतीने जगातील कुठलीही माहिती क्षणात आपल्या हातात येते. खरं तर विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे जग एक जागतिक कुटुंब बनले आहे. मात्र या सर्व प्रगतीसोबत आपल्याला विज्ञानाचा योग्य वापर करणेही आवश्यक आहे. कारण याचा चुकीचा उपयोग झाला तर पर्यावरण प्रदूषण, शस्त्रांची धोकादायक शर्यत यासारखी संकटे निर्माण होतात. विज्ञान आणि तंत्रज्ञान हे आपल्यासाठी नक्कीच वरदान आहे. फक्त त्याचा वापर मानवाच्या व पर्यावरणाच्या प्रगतीसाठीच केला जाईल याची दक्षता घेणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. धन्यवाद. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.